शिवसेना एकनाथराव शिंदे गटाच्या देगलूर येथील उपजिल्हा प्रमुख सविता चपलवार यांनी देगलूर तालुक्यात मागील झालेल्या पूरग्रस्त गावांना भेटी देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. माणुसकी धर्म पाळत या पीडितांच्या मदतीला धावून जात आपल्या परीने जी मदत करता येईल ती मदत राशन पाणी घेऊन शिवसेना एकनाथराव शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्यांना घेऊन सविता चपलवार यांनी पूरग्रस्तांच्या दारात गेल्या. एकंदरीत देगलूर तालुक्यातील पूरग्रस्तांच्या अडीअडचणींचा लेखाजोखा घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची भेट घेऊन सर्व परिस्थितीची कैफियत रीतसर मांडून शासन स्तरावरील आर्थिक मदतीसाठी विनंती केल्याचेही सविता चपलवार यांनी नांदेड आज न्यूजशी बोलताना म्हणाल्या.
जय महाराष्ट्र. मी सविता चप्पलवार, एकनाथ एकनाथ शिंदे गटाचे जे उपजिल्हा प्रमुख. जे पाऊस पडून जे वातावरण बिघडलेला होता, गाव पाणी वगैरे शिरलेला होता, त्या गावात पाहणी केलं होतं आम्ही स्वतः जाऊन. मा माझ्यासंग काही महिला होते, काही पुरुष लोक मुलं होते, पुरुष होते, सगळेजण पाहणी वगैरे केलं होतं आम्ही त्या ठिकाणी. अन्नदान, पाणी वाटप हे पण केलं होतं आम्ही स्वतःहून. पण मग साहेबाकडे हे मुद्दा आम्ही पर्सनली सगळे गोष्टी पाहून करून सगळे माहिती घेऊन साहेबापर्यंत पोहोचा करून आणि साहेबाला बोलणं झालं आहे आमचं. साहेबांनी म्हणजे स्वतःहून माझ्या जे काही होईल मी तेवढं करतो आहे मी त्यांना. आणि ते पण मुद्दा मांडलं मी त्यांच्यापुढे, साहेब प्रत्येक गावामध्ये काहीतरी एक उद्योग ठेवा, ते पण मांडलं मी स्वतःहून. आणि ती स्व साहेब स्वतः म्हटलेत की बाबा म्हणले आम्ही क बहिणीसाठी जे होईल आणि जे लेकरं असं आहे गरीब वगैरे त्यांच्यासाठी काही मुद्दे मी करतो आहे, मी प्रयत्न करतो आणि क जे काही होईल माझ्यानं तेवढं मी मदत करतो म्हणून सांगितलं. गावामध्ये जे पाणी शिरून जे अवस्था खराब झाली होती त्या ठिकाणी कर्मचारी नाही आले आणि त्यांनी सोय जी करायची होती त्यांच्या पोटापाण्याची ते पण नाही सोय केली त्यांनी स्वतः. मग शासकीय लोकांनी जी पाहणी केले होते स्वतः डोळ्यांना पाहूनसुद्धा न पाहिल्याने करून त्यांनीसुद्धा काही सोय केली नाही पोटापाण्याची. मग ना त्यांना जेवायला दिलं नाही, ना पाणीचा सोय केलं नाही, काही केलं नाही. मग त्यानंतर ते जे आम्ही त्यांना मुद्दा विचारलो, विचारल्यावर बी त्यांनी त्या आमच्याकडे काही नाही, शासन स्वतः करायला पाहिजे तर शासन तर काही केलं नाही ना आमदारांनी काही केलं नाही, तर शासनसुद्धा काही मदत करू शकले नाही ना आमदारांनी केलं नाही. काही शासक कर्माचं गाव लोक म्हणा कोणी ओळख असलेले ते लोकांनी स्वतःहून खिचडी वाटप, पाणी वाटप असं काही केले. आणि एकनाथ शिंदे साहेबाकडे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाकडे पा मुद्दा मांडलो आम्ही, लेखी अर्ज पण केलो त्यांच्याकडे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही जेवढे लवकर होईल तेवढे आम्ही तुमच्या माझ्याकडून जे काही होईल तेवढी मी मदत करेन म्हणून असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. जय महाराष्ट्र.